नमस्कार मंडळी, नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. आत्ता मी आहे डेक्कनला. आज आलोय, विकेंड आहे, इव्हिनिंग. आज पुण्यात डेक्कनला आहे. इकडं आम्ही आलो आहे पाणीपुरी खायला, सांगली स्पेशल. आमचा यश इथं. घेतली का पाणीपुरी? सांगली स्पेशल भेळपुरी बनवतात ते. डेक्कनला आलो आणि सांगली स्पेशल भेळ नाही खाल्ली तर काहीतरी मिसच होतो. तिखट गोड चटणी, कुरकुरीत शेव, एकदम परफेक्ट टेस्ट. मस्त होती भेळ. आता आलोय पराठा खायला इथं. मेथी पराठा ऑर्डर केलाय आमच्या बाळाला. वरडतोय नुसतं. हो, हाय कर नाही, हाय कर. पराठा इन मेकिंग, मेथी पराठा. आता आपण आलोय नटराज दाबेलीच्या पाशी. मसालेदार बटाट्याचं फिलिंग, लोण्याचा फ्लेवर आणि भाजलेले पाव. पहिल्या घासातच दाबेलीची खरी चव कळते. चीज दाबेली. आणि आता या व्लॉगचं खास आकर्षण वृंदावन आईस्क्रीम. इतकी क्रीमी, रिच आणि जबरदस्त चव आहे की एकदा खाल्ल्यावर पुन्हा यावंसं वाटतंच. डेक्कनला आलात तर हे नक्की ट्राय करा. कोणते कोणते फ्लेवर आहे? घे घे. हा हा इकडे बघ काय. वृंदावनला नक्की या. खूप फ्लेवरफुल आईस्क्रीम आहे. मिक्स घेतले आम्ही, खूप टेस्टी आहे आईस्क्रीम. असं कोण खातं रे आईस्क्रीम?
वृंदावनला आईस्क्रीम खाल्ली, मस्त होती. नक्की ट्राय करा कधी डेक्कनला आले की. सांगली भेळच्या शेजारी होती की त्यात. आता आलोय ज्यूस प्यायला. आमचं फूड क्रॉलिंग काय संपत नाही आजचं. इतकं सगळं स्ट्रीट फूड खाल्ल्यानंतर थोडं रिफ्रेश होणं गरजेचं आहे, म्हणून थांबले समर्थ ज्यूस सेंटरजवळ. फ्रेश, थंड आणि एकदम एनर्जी देणारा ज्यूस. हा माझा आला आहे पेरूचा, हा दुसरा आहे चॉकलेट शेक. या झाला आमचा फूड क्रॉल, खाऊन झाले. स्ट्रीट फूड एन्जॉय केला आज डेक्कनच्या जवळ. तो निघतोय घरी. हे बघा संध्याकाळची ट्राफिक, आमची बडबड चालू आहे इकडे वेगळी. अय काय चाललंय? धर. छान असं विकेंडचं इव्हिनिंग आमचं स्पेंड झालं आज. डेक्कनमध्ये आलो होतो, निघतोय आता घरी इथून. इकडं गाडी पार्क केली होती मी. हा इकडं भोसले शिंदे आर्केड मॉल आहे आतमध्ये. डेक आजचा डेक्कनचा फूड क्रॉल इथेच संपवतोय. कुटुंबासोबत खाल्लेलं चवदार जेवण आणि असा मस्त विकेंड, यापेक्षा अजून काय हवं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत खा, प्या आणि खुश राहा.